आपण जर शेळीपालन म्हटलं तर आपल्याला पहिला मुद्दा लक्षात येतो की दिवसाचं पाव लिटर, अर्धा लिटर, जास्तीत जास्त 1 लिटर दूध उत्पादन. पण अनेक शेतकऱ्यांना हे माहीतच नाही आहे की सानेन जातीची एक अशी शेळी आज भारतात देखील आपल्याला पाहायला मिळते की जिचं 3.5-4 लिटरपर्यंत दूध उत्पादन आहे.
गाई म्हशींचं पाहिलं, गाईंचं वजन जे आहे ते कमीत कमी 400 किलो जर धरलं तर तिला 40 किलो चारा लागेल. मग हे जर कम्पॅरिझन केलं तर 15 लिटर दूध निघणाऱ्या गाईला जर 40 किलो चारा लागत असेल तर आपल्याला 15 लिटर दूध मिळण्यासाठी त्या 40 किलो चाऱ्यामध्ये 10 शेळ्या राहतील. मग एका शेळीने आपल्याला जरी 1.5 लिटर दूध दिलं तरी आपलं तेवढं चाऱ्याचं काम भागतं आहे. आणि शिवाय गाय जी आहे ती 70-80 हजाराची रिस्क असते एका गाईची. तसे या 10 शेळ्या आल्या तर तेवढी एक 15 ते 20 हजाराची जी रिस्क राहते. तर हा एक शेतकऱ्यांना यातला कम्पॅरिझन म्हणून हा उद्देश आहे. तर याच्यापैकी सानेंपासून आपल्याला 3 उद्देश मिळू शकतात. जी मेट व्हरायटी जी वापरली जाते त्यापासून 2च मिळतात, मीट अँड मॅन्युअर. परंतु सानेंपासून 3 उद्देश आपले साध्य होतात, मीट, मिल्क अँड मॅन्युअर. तर अशा ह्या प्रकारे शेळीचे उद्दिष्ट आहेत. तर तुम्हाला मी आता थोडक्यात सानेन शेळी जी आहे त्या शेळीची गुणवैशिष्ट्य काय, बाह्यांगावरून शेळी ओळखायची कशी. तर ही जी शेळी आहे तर ह्या शेळीचे कान जे आहेत सानेन जातीच्या शेळीचे, तर हे असे सरळ असतात. शिवाय तिची जी त्वचा आहे ही पिंक कलरची म्हणजे गुलाबी छटातून संपूर्ण असते. तिचा नाकाचा शेंडा, तिचे ओठ हे गुलाबी असतात हे पहा. आणि शिंगे जी आहेत ती शिंगे असे प्लेनमध्ये असतात आणि त्याला असे चरे असतात थोडे थोडे आणि मोठ्या प्रकारचे असतात. ही ओरिजिनल जात जी आहे ही आहे स्वित्झर्लंडमधील, परंतु ह्या स्वित्झर्लंडमधून चांगल्या दुधाची जात म्हणून ती इस्रायलमध्ये नेली आणि इस्रायलमध्ये त्यांनी सिलेक्टिव्ह ब्रीड म्हणून बिगर शिंगाची जात तयार केली. आणि त्या बिगर शिंगाच्या जातीचं म्हणजे तिचं वजन चांगलं राहतं, दुधाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि शिवाय ती तब्येतीने चांगली राहते. आता सानेन शेळीची दूध देण्याची क्षमता तिच्या काशेवरून सुद्धा ठरत असते, कारण काशेवरच्या ज्या शिरा आहेत, दूध वाहिनी, तर त्या कशा प्रमाणात आहेत, काशेचा सुडौलपणा कसा आहे याच्यावर दुधाची क्षमता अवलंबून असते. हे पहा, हे सड पहा, याच्यामुळं ते टोकदार आहे, त्याच्यामुळं दुधाचं तयार होण्याची क्रिया चांगली होते. तुमच्याकडे समजा एक लहान शेतकरी असेल तर त्यांनी sheli palan चालू करताना जर त्याच्याकडे एक 5 शेळ्या जर असतील तर त्यांनी गोठा तयार करताना म्हणजे साधा गोठा तयार करायचा की जास्त भांडवल त्याच्यात अडकवायला नको आहे. तर त्याने काय करायचं की एका शेळीला जर 15 स्क्वेअर फुटाचा गोठा लागत असेल तर 5 शेळ्यांमध्ये एक 125 ते 150 स्क्वेअर फुटाचा गोठा तयार करावा.
आणि त्या शेळ्या त्या गोठ्यामध्ये मोकळ्या राहाव्यात, म्हणजे तिला दोरीने बांधण्याची गरज नाही आहे. अशा शेळ्या जर बांधल्या तुम्ही तर ते सोडणं, बाहेर बांधणं याच्यासाठी त्रास होतो. शिवाय शेळ्या अडकून त्या बांधल्यानंतर समजा गळफास लागण्याची शक्यता असते, तर ते होऊ नये याच्यासाठी त्या गोठ्यामध्ये, म्हणजे तुम्ही समजा 150 स्क्वेअर फुटाचा गोठा केलेला असेल तर त्याच्यामध्ये तुमच्या 5 शेळ्या आणि त्यांची होणारी कोकरं ही त्यात इझिली राहू शकतात. तर अशा बेसने जर तुम्ही गोठा केला तर त्यांची मॅनेजमेंट एकदम सोपी होते. शेतकरी शेळ्यांची सोडबांध करण्यात असमर्थ होतात, म्हणून गोठ्यातील शेळ्या मोकळ्या असाव्यात. गळ्यामध्ये साखळी वगैरे काही ठेवू नये, कारण शिंगाच्या शेळ्या असल्या तर दुसऱ्या शेळी या शिंगांमध्ये ते अडकण्याची शक्यता असते. परंतु विदाऊट शिंगाच्या शेळ्या असतील तर गळ्यामध्ये पट्टे घातले तरी चालू शकेल. दुसरं खाद्याचं जर सांगायचं झालं तर एका शेळीला समजा 4 किलो जर दिवसाकाठी चारा लागत असेल तर याच्यामध्ये वाळलेला आणि ओला हे असं आपल्याकडं हे विश्लेषण करू. तर वाळलेल्या चाऱ्यामध्ये काय तुम्ही द्याल? तुरीचं भूस, हरभऱ्याचं भूस किंवा शेंगदाणे, भुईमुगाच्या शेंगांचा पाला, हे असं कडबा, हे असं तुम्ही करू शकता. तर अशा बेसनी जर तुम्ही हे केलं, स्टोरेज करून ठेवलं वाळलेल्या चाऱ्याचं, तर ते तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसामध्ये वापरता येईल. आणि ओला चारा जो आहे ते विलायती घास, मका, ताटे, पुन्हा बरसीम, जर ह्या अशी गवतं म्हणजे इवन तुमचं नेपियर वगैरे जरी वेगवेगळ्या जातीची केली तर ती तुम्हाला त्यात शेळ्यांना देता येतील. परंतु बरसीम हे कोवळ्या स्टेजमध्ये कापायला पाहिजे, तुरा येतपर्यंत ते ठेवायचं नाही. म्हणजे ते सुपर नेपियर वगैरे जे म्हणतात हे एकदम कोवळं एक 1.5 महिन्यामध्ये कापणीला यायला पाहिजे. अशा वेळेसनी तुम्ही कापून जर दिलं, कुटी केली तर ते शेळ्या आवडीने खातात आणि त्यांचं जे ताट असतं ते कडक न होता ते लुसलुसीत राहून ते शेळ्या चांगल्या प्रमाणात खाऊ शकतात, म्हणजे त्यांना ते रवंथ करायला वगैरे चांगलं होतं. आता दुसरं एक शेळीचं वैशिष्ट्य म्हणजे काय, शेळीचे कान हालचाल सानेन जातीच्या शेळीच्या कानांना असते, त्यामुळं ती कानांची हालचाल वर खाली करू शकते आणि शिवाय सरळ असतात, कान आखूड असतात थोडेसे. तर हे कान ज्यावेळेस शेळी पाणी प्यायला जाते तर त्यावेळेस ते पाण्यामध्ये जात नाहीत, त्यामुळं पाणी खराब होत नाही. आणि दुसऱ्या ज्या जाती आहेत, जमनापारी झालं, सोजत झालं, यांचे कान लांब असतात, त्यामुळं ते तोंडापेक्षाही पुढे आलेले असतात. त्याच्यामुळं काय होतं की एखाद्या टबमध्ये जर पाणी प्यायला गेल्या तर ते कान त्या टबमध्ये जातात, कानांना जी काही धूळ कचरा लागलेला असेल तो त्या पाण्यामध्ये जातो, त्यामुळं दुसऱ्या पाणी पिणाऱ्या शेळ्या पाणी पित नाहीत. हा एक महत्त्वाचा उद्देश यात असतो. आता आम्ही इथं काय केलं की पाणी स्वच्छ कसं मिळणार, तर आम्ही इथे हे पुशकॉक लावलेले आहेत विदाऊट स्प्रिंगचे, त्याच्यामुळे शेळी त्याला तोंड लावूनच पाणी पित असते, टबमध्ये शक्यतो पाणी पितच नाही आहेत.
आपण सानेन शेळ्यांविषयी माहिती घेत होतो, पण बऱ्याच वेळा सानेन शेळ्या कुठं उपलब्ध होतील याविषयी अनेक वेळा शेतकऱ्यांचे प्रश्न येतात. पण आपल्याला जर चांगल्या क्वालिटीच्या सानेन शेळ्या पाहायच्या असतील तर आपण नारायणगाव या ठिकाणी रुरल agriculture इन्स्टिट्यूट रेन ही जी संस्था आहे की ज्यांनी पहिल्यापासून सानेन शेळ्यांमध्ये काम केलेलं आहे, ह्या ठिकाणी आलात तर त्यांच्याकडं प्युअर सानेन पाहायला मिळतील. प्लस या संस्थेच्या ठिकाणी सानेन आणि संगमनेरी, सानेन आणि बार्बेरी किंवा सानेन आणि इतर स्थानिक जातींचे जे क्रॉस केलेले आहेत याचे देखील आपल्याला त्या ठिकाणी पिल्लं, शेळ्या आणि बोकड आपल्याला पाहायला मिळतील.